नमस्कार, आज आपण उपवासाचा शिंगाडा पिठाचा shira बनवणार आहोत. त्यासाठी मी हे शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आपला पॅन चांगला तापलेला आहे आता आणि हे दीडशे ग्रॅम मी शिंगाडा पीठ घेतलेलं आहे. चांगलं तांबूस रंगावर भाजून घेते. आता छान तांबूस रंग आलेला आहे आपलं, छान भाजलं गेलेलं आहे शिंगाड्याचं पीठ. आता मी गरम पाणी चांगलं करून घेतलेलं आहे, ते घालणार आहेत. तर लागेल तेवढं घालायचं आपल्याला पाणी. खूप फुलतो हा, हे पीठ चांगलं फुलतं, त्यामुळे जसं आपल्याला लसलशीत पाहिजे असेल त्यानुसार पाणी घालायचं. मी दोन ग्लास पाणी गरम केलंय, सगळं लागून गेलं. आता नंतर यात आपल्याला गूळ घालायचा आहे. आता यात मी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो घालून घेते. तुम्हाला गूळ नसेल आवडत तर साखर घालू शकता, पण गुळाचा खूप सुंदर लागतो हा shira. आता वेलदोड्याची पूड घालून घेते मी, ही एक चमचा घेतली छोटा. थोडेसे क्रश केलेले बदाम काजू एक टेबलस्पून घेतले आहेत मी हे. हे बघा किती छान तूप सुटलेलं आहे आणि लाल झाला आहे छान. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आपला शिंगाड्याचा shira तयार झालेला आहे. ही recipe नक्की करून बघा, खूपच छान लागतो हा shira. धन्यवाद.